Replay, replay.
Hemant Javir, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ आणि जय होलार नेते जनार्दन गोरे इथं आहेत. तर इथं स्पीड ब्रेकरची मागणी करण्यासाठी आहेत आपले गावचे पोलीस पाटील. 2 मिनिटं बोलतील आपल्याला, जरा बोला.
या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची अत्यंत गरज आहे. या ठिकाणी बरेच ॲक्सिडेंट झालेले आहेत, त्यासाठी ते बसवण्यात यावे.
हां, इथं शाळेच्या मुलांचं वर्दळ आहे, घरं इथं राहायला आहेत आणि ह्या माझ्या अक्का आहेत, जरा अलीकडे या तुम्ही. या अक्कांचं म्हणणं आहे की इथं सारखे ॲक्सिडेंट होतात आणि काल परवा तिथे एक दोन चार ॲक्सिडेंट झालेले आहेत.
त्याच्या अगोदर पण झालते.
आणि त्याच्या अगोदरही ॲक्सिडेंट झालेले आहेत.
तरी जाणून बुजून
जाणून बुजून इथं नाही PWDनं निर्णय घ्यावा आणि स्पीड ब्रेकर बसवून द्यावे ही आमची विनंती आहे.
दुर्लक्ष केलेलं आहे.
अक्का बोला, तुमचं नाव सांगा.
अंजना मोतीराम गुंदगड.
बोला की.
इथं ॲक्सिडेंट सारखं होत्यात या, सात आठ ॲक्सिडेंट आमच्या दारासमोर होत्यात या.
प्रशासन शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं.
इथं ब्रेक टाकावा, आमच्या इथं ब्रेक टाकावं.
आणि सदस्य आपले ग्रामपंचायतचे सदस्य बी आहेत.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य राहुल हरकाटे शासनाला कळकळीची नम्र विनंती करतो की तावशी गावामध्ये अतिशय चांगला का रोड तुम्ही केलेला आहे, परंतु रोडवरती भरधाव वेगाने गाड्या खूप वाहत आहेत. त्याची तर गतिरोधकची अतिशय आवश्यकता या ठिकाणी आहे. या ठिकाणी बरेच ॲक्सिडेंट या ठिकाणी झालेले आहेत. तरी काही करून आमच्या तावशी ग्रामस्थांच्या वतीनं शासनाला विनंती आहे की या 4-5 दिवसापूर्वी या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता. अनेक ॲक्सिडेंट तिथं झालेले आहेत, पण जीवितहानी होता होता राहिली. तर आपण शासन जीवितहानी झाल्यानंतर त्याच्याकडे लक्ष देणार आहात का? त्याच्यापेक्षा अगोदर पूर्व काळजी म्हणून आपण या ठिकाणी शासनाने गतिरोधक बसवून ग्रामस्थांना दिलासा द्यावा ही मी विनंती शासनाकडे करतो.
हे तावशी गाव आहे आणि तावशी गावातले आपले बरेचसेच मंडळी इथं थांबलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला इथं स्पीड ब्रेकर व्हायला पाहिजे, इथं बरेचसेच ॲक्सिडेंट होतात. तर मौजे ग्रामपंचायत तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे हे येथील ठिकाण आहे. तर इथं स्पीड ब्रेकर व्हावा अशीच प्रशासन आणि शासनाकडे आमची मागणी आहे आणि याच्याकडे तात्काळ लक्ष देऊन स्पीड ब्रेकर व्हावा अशी आमची विनंती आहे आणि त्याला आम्ही पाठपुरावा केल्याशिवाय सोडणार नाही आहे.